गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आज घेणार आहे आपण 26 ऑगस्टचं करंट अफेअर. तर लक्षात घ्या, आजच्या करंट अफेअरमध्ये सुद्धा चांगले IMP point आहेत, जे की जागतिक स्तरावर आहेत, राजकीय स्तरावर आहेत, क्रीडा तर आहेत. ठीक आहे, तर लक्षात घ्या, करंट अफेअरला हे पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. थोडे जे मी पॉईंट लिहिले तिथे सगळे पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत, कारण की यावरच आपल्याला करंट अफेअरचे प्रश्न बघायला मिळतात. तर जेव्हा तुम्ही करंट अफेअरची तयारी करता तेव्हा त्या सगळ्या टॉपिकच्या ज्या काही चालू घडामोडी झालेल्या आहेत त्या तुम्ही रीड करणं आवश्यक आहे. कोणत्याही परीक्षेत म्हणजे मोस्ट ऑफ जर परीक्षेच्या डेटच्या आधीपासून बघितलं किंवा नोटिफिकेशनपासून जरी बघितलं तर कमीत कमी एक वर्ष जुनं तुम्हाला करंट अफेअर विचारतात. तर त्यासाठी जेव्हा जे नोटिफिकेशन येईल त्या नोटिफिकेशनपासूनचं तुम्हाला करंट अफेअर विचारलं जाईल. फक्त काय झालं, IPSने जेव्हा आता पेपर घेतले होते राहिलेले आरोग्यसेवक, ग्रामसेवक या परीक्षेचे, तर इथे त्यांना मात्र थोडंसं वेगळं झालं, कारण नोटिफिकेशन 2023चं होतं ऑक्टोबर आणि करंट अफेअर या 6 महिन्यामध्ये विचारलं होतं, म्हणजे ते लेट झाल्यामुळे करंट अफेअरसुद्धा टॉपिक थोडं चेंज झाला. तर असं काही विवादास्पद आहेत काही गोष्टी, पण शक्यतो एवढा लेट कोणत्या एक्झाम होत नाही आणि झाल्याही तरी निदान एक वर्ष जुनं तरी करंट अफेअर तुम्हाला विचारू शकतो. खास करून तुम्हाला जे आर्थिक प्रश्न पडतात, म्हणजे काय अर्थसंकल्पावर हमखास तुम्हाला प्रश्न बघायला मिळतात, RBIवर प्रश्न बघायला मिळतात की ज्या काही RBIच्या घडामोडी होतील, ज्या काही नवीन रेपो रेट येतील किंवा काही वार्षिक उलाढाली होतील, तर त्याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न इथे करंट अफेअरला बघायला मिळतात. तर असे आपण डेली बेसिसला करंट अफेअरचे टॉपिक कव्हर करत आहोत. तर ज्या विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी या आधीचे लेक्चर नक्कीच बघावे. त्यासाठी लिंक मी सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे प्लेलिस्टची, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. चला तर वेळ न घालवता सुरू करूया आजचा पहिला प्रश्न मित्रांनो, जो जागतिक स्तरावर आहे. 18 वर्षाखालील बास्केटबॉल विश्वचषक, ठीक आहे, बास्केटबॉल विश्वचषक स्पर्धा कुठे होणार आहे? तर मित्रांनो ही होणार आहे हंगेरी इथे. ठीक आहे, त्याच्यावर अजून एक प्रश्न बनला आहे की हंगेरी इथे कोणत्या कालावधीत 18 वर्षाखालील बास्केटबॉल विश्वचषक स्पर्धा होणार आहे? तर मित्रांनो ही कधी होणार आहे? तर ही होणार आहे 26 ते 30 ऑगस्ट. ठीक आहे, 26 ते 30 ऑगस्ट ही होणार आहे. हंगेरी येथे होणाऱ्या 18 वर्षाखालील बास्केटबॉल विश्वचषक स्पर्धेसाठी भारताच्या कर्णधारपदी निवड झालेली अनया भावसार, ठीक आहे, कोण? अनया भावसार ही कॅप्टन आहे भारताच्या टीमची. तर ही कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? तर ही कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? तर ही पुणे जिल्ह्याशी संबंधित आहे.
प्रश्न तुम्हाला परीक्षेत असाही बनू शकते की अनया भावसार ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे, असा सुद्धा प्रश्न बनतो परीक्षेला. त्याच्यामुळे हे जे मी 3 प्रश्न कव्हर केले हे ते खूप महत्त्वाचे आहेत, ते तुम्ही थोडाफार लक्षात, डेट जरी समजा तुमच्याकडे तुम्हाला नाही लक्षात राहील ठेवली तरी चालेल, पण कुठे झाला होता बास्केटबॉल विश्वचषक आणि भारतातून कोण गेलं होतं, कोण म्हणजे कोण कॅप्टन होतं, आपण कितव्या पोझिशनला खेळलो, तर हे नक्कीच तुम्हाला माहीत असणं आवश्यक. सेबीने उद्योगपती अनिल अंबानी यांच्यावर किती वर्षासाठी बंदी आणलेली आहे? तर अनिल अंबानीवर 5 वर्षासाठी ही बंदी आणली. कोणी आणली? सेबीने आणली. ठीक आहे. लुसाने डायमंड लीग स्पर्धेत नीरज चोप्राने कोणते पदक जिंकले आहे? तर नीरज चोप्राने कोणता लुसाने डायमंड लीग ही स्पर्धेमध्ये कोणतं पदक जिंकले? तर रौप्य पदक जिंकले आहे. कोणत्या राज्य सरकारने लहान मुलांच्या शिक्षणासाठी, ठीक आहे, कोणत्या राज्य सरकारने लहान मुलांच्या शिक्षणाला चालना देण्यासाठी आरंभ कार्यक्रम सुरू केला आहे? तर हा सुरू केला आहे मित्रांनो पंजाब राज्याने. ठीक आहे, लहान मुलांच्या शिक्षणासाठी. ठीक, आता लक्षात घ्या पंजाबमध्ये सध्या सत्ता आहे आम आदमी पार्टीची. ठीक आहे, आणि आम आदमी पार्टीचा आधीपासून मोठं दिल्लीमध्ये तुम्ही बघायला मिळालं, त्यांचं खास लक्ष आहे की ज्या काही गव्हर्नमेंट स्कूल आहे त्या चांगलं डेव्हलप करणे, विद्यार्थ्यांना म्हणजे लहान मुलांना चांगलं शिक्षण देणे, म्हणजे शिक्षणाकडे जास्त कल आहे. का बरं? कारण की शिक्षणाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. ठीक आहे, जेव्हा तुम्ही शिकता तेव्हा शिक्षण घेता तेव्हा तुम्हाला स्वतः म्हणजे की कमवण्यापुरती तरी तुम्हाला नॉलेज असणं आवश्यक आहे. असं नाही की तुम्हाला शिक्षणाथ्रूच मिळते. कोणतंही स्किल शिका पण ते परफेक्ट शिका, जेणेकरून तुम्हाला त्यामध्ये पैसे जनरेट करता येते. ठीक आहे, त्यासाठी या आम आदमी पार्टीने शैक्षणिक विभागात जास्त एक खूप चांगल्या प्रकारे कामं केली म्हटलं तरी चालतात. ते आपण नेहमी न्यूजमध्ये बघायला मिळतो. दिल्लीच्या गव्हर्नमेंट स्कूल खूप चांगल्या प्रकारे त्यांनी डेव्हलप केलं. आता मी इथे आम आदमी पार्टीला सपोर्ट करतो असं नाही आहे, कोणी जर चांगलं कार्य करतोय तर नक्कीच त्याचं नाव घेतलं पाहिजे. 17 वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत भारताच्या नेहा सागवान, ठीक आहे, कोण? नेहा सागवान हिने कोणते पदक जिंकले आहे? तर मित्रांनो जे जागतिक कुस्ती स्पर्धेमध्ये पहिलं सुवर्ण पदक जिंकलंय ते म्हणजे नेहा सागवान यांनी. वर्षाखालील 17 वर्षाखालीलचे सुद्धा एक सध्या स्पोर्ट्स चालू आहेत. एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या चेअरमनपदी कोणाची निवड झाली आहे? तर इथे निवड झाली आहे मित्रांनो एम सुरेश यांची. ठीक आहे, एम सुरेश यांची निवड झाली. एम सुरेश. भारताने कोणत्या देशासोबत 2024-28 साठी सांस्कृतिक सहकार्याचा कार्यक्रम करण्यासाठी करार केला आहे? तर तो केला आहे मित्रांनो युक्रेनसाठी. आता लक्षात घ्या, आपण दोन दिवसाआधी बघितलं की युक्रेनमध्ये नरेंद्र मोदीजी भेट देणार आहेत. ठीक आहे, बरोबर आहे. तर त्याच्यावर नंतर आपल्याला 2 दिवसानंतर काय बघायला मिळालं, त्याच्यावर म्हणजे काही त्यांची बैठक झाली, त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्याच्यामध्ये ज्या काही मुद्दे गेले, करार झाले, त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यावर सुद्धा म्हणजे तुम्हाला प्रश्न बघायला मिळाला. ठीक आहे, तर बघा आपण म्हणजे परीक्षेला येणारे किंवा जे काही टॉपिक करंट अफेअरचे ते आपण मोस्ट IMP क्वेश्चनच आपण इथे काढतोय, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला त्याचा फायदा झाला पाहिजे. Indian Ocean Rim Association IORA सचिवालय मॉरिशस सरचिटणीस म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? बघा इथे निवड झाली मित्रांनो संजीव रंजन यांची. ठीक आहे, कुठे सचिवालय कुठलं? मॉरिशसचं, इथे त्यांची निवड झाली, Indian Ocean Rim Association. M Karunanidhi यांच्या स्मरणार्थ नुकतेच किती रुपयाचे स्मारक नाणे जारी करण्यात आले आहे? तर 100 रुपयाचे नाणे जारी करण्यात आले आहे. Indian National Car Racing Championship जिंकणारी कोण पहिली महिला ठरली आहे? इंडियन नॅशनल कार रेसिंग, ठीक आहे, तर तिचं नाव आहे डायना पंडोले. ठीक आहे, ही पहिली महिला, ठीक आहे, कोणती? Indian National Car Racing Championship जिंकणारी पहिली महिला डायना पंडोले आहे. Indian National Car Racing Championship जिंकणारी डायना पंडोले पहिली महिला ठरली असून ती कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? तर ती आहे मित्रांनो पुणे जिल्ह्याशी संबंधित. ठीक आहे, भारतात कोणत्या राज्यात सर्वाधिक सार्वजनिक इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन आहे? सर्वाधिक सार्वजनिक इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन सगळ्यात जास्त जर कुठे आढळतात तर ते आढळतात कर्नाटक राज्यामध्ये. ठीक आहे, कारण ते कर्नाटकमध्ये खूप हे म्हणजे EVला खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट मिळाला आहे, खूप चांगलं तिथं काम होते EVसाठी. आता जे ऑथर कंपनी आहे ही सुद्धा कंपनी जी बाईकची ही कर्नाटकची आहे. आणि कर्नाटक म्हटल्यावर काय, इलेक्ट्रॉनिक्स हब म्हणून ओळखलं जाणारं बँगलोर शहर, त्यामुळे इथे खूप जास्त प्रकारे चांगल्या प्रकारे ग्रोथ बघायला मिळत आहे चार्जिंग स्टेशनची म्हणा किंवा चार्जिंग म्हणजे EV bikes म्हणा, कार्स म्हणा, खूप चांगला सपोर्ट म्हणजे तिथे सपोर्ट मिळाला आहे.
आणि ते चांगली गोष्ट आहे की कोणत्या राज्यांनी जर पोल्युशनबाबत जर कोणते विचार चांगल्या प्रकारे विचार जर कोणी करत असेल फ्युचरचा, तर नक्कीच त्यांना ॲप्रिशिएट करायला पाहिजे आणि पूर्ण भारतातच पूर्ण जगभरात झालं पाहिजे, कारण की आज आपल्याला पोल्युशनमुक्त होणं खूप गरजेचं आहे. भारताने भारतासहित किती देशांना मोफत व्हिसा सुविधा देण्याची घोषणा केली आहे? मोफत व्हिसा श्रीलंकाने भारतासहित किती जणांना मोफत व्हिसा देण्याची हे केली आहे? तर मित्रांनो असे तसे नाही तर 35 राज्यांना देशांना त्यांनी मोफत व्हिसा सुविधा देण्याची घोषणा केली आहे. याचं कारण काय, जर व्हिसा मोफत मिळाला तर तिथं टुरिझम वाढेल. ठीक आहे, काय ना टुरिझम वाढल्यामुळे तिथे जे मागे 2 वर्षाखाली ज्या घटना घडल्या होत्या की तिथं सरकार अक्षरशः पळून गेलं होतं. का? कारण की सगळ्या गोष्टीचे भाव वाढत चालले आणि खास करून बोजा भाववाढीचा कोणावर पडतो, तो मिडल क्लास लोकांवर पडतो. त्याच्यामुळे काय होतं, त्यांनी डायरेक्ट राष्ट्रपती भवनावर, जसं बांगलादेशमध्ये आता घडलं तसं श्रीलंकामध्ये सुद्धा घडलं होतं. तर त्याच्यामुळे लक्षात घ्या, भाववाढ ही गोष्ट एवढी डेंजरस आहे की पब्लिक राहते राहते जेव्हा पेटून उठते ना मग बघायचं काम नाही. त्यामुळे टुरिझम वाढलं म्हणजे काय होईल, बाहेरची करन्सी त्या देशात येईल. ठीक आहे, म्हणजे डॉलर करन्सी येईल. त्याच्यामुळे काय होईल, त्यांना बाहेर देशातून काही विकत घेण्यासाठी या डॉलर करन्सीचा उपयोग होईल. भारतात सगळ्यात जास्त जर डॉलर करन्सी कुठून येत असेल तर ती पर्यटनातून येते. ठीक आहे, भारतामध्ये सगळ्यात जास्त विदेशी चलन हे पर्यटनातून आपल्याला मिळतं. लक्षात घ्या, पर्यटन हे खूप मोठी गोष्ट आहे प्रत्येक देशासाठी. कसं वाटलं आजचं सेशन नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि लक्षात घ्या, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करत चालायचं आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये मला सांगायचे आहेत. लेक्चर कसं वाटलं ते लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांनो शेअर करायला विसरायचं नाही आहे. ठीक आहे, चला तर भेटूया आता उद्या सेशनमध्ये. आणि टेलिग्राम ग्रुप थोडं जॉईन करत चला मित्रांनो, लेक्चरला शेअर करत चला, जेणेकरून तुम्हाला इथे मलाही चांगला म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत मला पोहोचायचं आहे. तर नक्कीच तुमचा.